मित्रांनो, येणाऱ्या 2025 वर्षामध्ये बेरोजगार राहायचंच नसेल तर हा व्हिडिओ बिलकुलही स्किप करू नका आणि आवडल्यास तुमच्या जीवलग नातेवाईकांपर्यंत, मित्रमंडळीपर्यंत सुद्धा नक्की नक्की शेअर करायचा आहे. अर्ज सुद्धा लगेचच तुम्ही या ठिकाणी करून घ्यायचा आहे, कारण संधी जास्त दिवस या ठिकाणी राहत नसते. परीक्षा मराठीमधून आहे मित्रांनो, TCS IBPS घेणार आहे, त्यामुळे संपूर्ण माहिती पहा, वयोमर्यादा, अभ्यासक्रम आणि लगेचच या ठिकाणी अप्लाय करा आणि अभ्यासाला सुरुवात करा आणि बेरोजगारीचं रूपांतर रोजगारामध्ये कन्वर्ट करा. पाठीमागच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले की बाबा TCS IBPS नेमका पॅटर्न कसा आहे, विथ प्रूफ तुम्हाला सांगितलेला आहे. तुम्ही जर पाहिला नसेल तर नक्की नक्की पाहून घ्या मित्रांनो, कारण भरकटू नका. ज्या आयोग, जे संस्था तुमचा पेपर घेणार आहे तर त्यांना कसा पेपर अपेक्षित आहे ते तुम्ही पहा आणि तसाच अभ्यास करा. फापड पसारा करायचं काही सुद्धा या ठिकाणी गरज नाही. यूट्यूबला सुद्धा मी या ठिकाणी व्हिडिओ घेऊन तुम्हाला सांगत असतो की बाबा खराखुरा TCS pattern कसा आहे, त्याचे PYQ आपण तुम्हाला या ठिकाणी घेऊन येतो, जेणेकरून कुठेही तुमची दिशाभूल होणार नाही. जसं की सर्व फॉर्म भरल्यावर त्याची जी परीक्षा असते त्याच्या अभ्यासासाठी कुठेही भरकटायची गरज नाही, कुठेही कंटेंट शोधायची गरज नाही मित्रांनो. ऑल इन वन सगळं तुम्हाला एकाच ठिकाणी फक्त 499मध्ये सरळ सेवेचं पण भेटतं आहे. सर्व सरळ सेवा, मग समाज कल्याणची असू द्या, ICDSची असू द्या, येणाऱ्या महानगरपालिका असू द्या, ZP भरती असू द्या, ह्या सगळ्या भरतीची तयारी या ठिकाणी होऊन जाते. रेल्वे भरतीची सगळी NTPC, group D ह्या सर्वांची या ठिकाणी तयारी होऊन जाते. MPSC combine असेल, TCS IBPS pattern असेल आणि बँकिंग असेल, हे सर्व कंटेंट तुम्हाला फक्त 499मध्ये भेटून जाते. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, याचा नक्की नक्की तुम्ही लाभ घेऊ शकता. कसं मिळवायचं आहे तर 7248930176 या नंबरला फक्त 499 फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट पाठवले की सर्व कंटेंट तुम्हाला वन टाईम एकाच वेळेस पहिल्या दिवशी सर्व कंटेंट भेटून जाईल. तुम्हाला वाटतं की नाही मला फक्त सरळ सेवेसाठी पाहिजे, ते सुद्धा या ठिकाणी फक्त सरळ सेवेचं 280मध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्हाला वाटतं की मला फक्त ICDS मुख्य सेविकेचं पाहिजे आहे, त्याचं सुद्धा 198मध्ये तुम्हाला सर्व कंटेंट या ठिकाणी video lecture, e book, class notes उपलब्ध आहे. आणि तुम्हाला वाटतं की समाज कल्याण विभाग जसे गृहपाल वगैरे यासाठी मला पाहिजे आहे तर हे सुद्धा अगदी टू the point 275 रुपयामध्ये सर्व 200 ऑनलाईन टेस्ट आहेत, व्हिडिओ लेक्चर आहे, ई बुक आहे, हे सर्व कंटेंट तुम्हाला भेटून जात आहे. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता 7248930176. आता सगळी बेसिक माहिती समजली असेल तर आता आपण या ठिकाणी 46,000 जागा या ठिकाणी कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये आहेत, अर्ज कसा करायचा आहे, वयोमर्यादा काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, संपूर्ण A to Z माहिती या ठिकाणी पाहायला सुरुवात करूया. या सगळ्या भरतीमध्ये सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पहिली या ठिकाणी आपण जाहिरात पाहणार आहोत ती म्हणजे समाज कल्याण विभागामध्ये. अशा आपण वेगवेगळ्या जाहिराती पाहणार आहोत ह्या 46,000 भरतीच्या. तर पहिली जाहिरात या ठिकाणी समाज कल्याण विभागाची आहे मित्रांनो. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सरळ सेवा भरती या ठिकाणी होत आहे. यामध्ये 6 वेगवेगळी पदं आहेत. 6च्या 6 वेगवेगळी पदं तुम्ही भरू शकता. 6 वेगवेगळ्या परीक्षा होणार, 6 वेगवेगळ्या तुम्हाला फी पण द्यावी लागणार, 6 परीक्षा द्यायची संधी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. बघा, पहिलं पद आहे वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक. आता बऱ्याच जणांनी भरलं असेल, याचे 2-3 दिवस फक्त लास्टचे डेट बाकी आहे. ठीक आहे, काहींच्या या ठिकाणी अजून डेट अपकमिंग आहेत, काहींच्या या ठिकाणी डेट चालू आहेत. तर बघा, ही दुसरं पद आहे समाज कल्याण निरीक्षकचं.
तिसरं पद जर गृहपाल अधीक्षकचं महिलांनी अजून फॉर्म भरला नसेल तर अवश्य अवश्य भरा आणि जर भरला असेल तर बिंदास आपल्या या ठिकाणी कोर्सच्या माध्यमातून जबरदस्त अभ्यास चालू राहू द्या. अशी संधी पुन्हा पुन्हा येत नसते. तुमच्यासाठी या वर्षीच्या दोनच महत्त्वाच्या म्हणजे ICDS, आता त्याची तर लास्ट डेट निघून गेली आणि ही दुसरी म्हणजे या ठिकाणी कोणते मित्रांनो, तर या ठिकाणी समाज कल्याण विभागाची गृहपाल अधीक्षक महिलांसाठी स्पेशल आहे. इथं पुरुष उमेदवार फॉर्म भरू शकत नाहीत हे लक्षात ठेवा. ओके, फक्त महिलांसाठी आहे, तर हा तरी फॉर्म कमीत कमी भरा. आता दुसरं सेम पद आहे ते म्हणजे गृहपाल अधीक्षक, परंतु हे सर्वसाधारण गटामध्ये आहे. इथं महिला पण फॉर्म भरू शकतात आणि पुरुष उमेदवार सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. मग इथं महिलांनी सुद्धा भरला तरी चालेल, परंतु पुरुष सुद्धा या ठिकाणी भरू शकतात, त्यामुळे पुरुषांनी सुद्धा हा आवर्जून फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर उच्च श्रेणी लघुलेखक आहे आणि त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक आणि लघुटंकलेखक असे या ठिकाणी म्हणजे स्टेनोटायपिस्ट त्याला म्हणतो. तर असे वेगवेगळे या ठिकाणी 6 वेगवेगळे फॉर्म आहेत. 6च्या 6 पण तुम्ही वेगवेगळे भरू शकता, परंतु प्रत्येकासाठी तुम्हाला वेगवेगळी काय करावं लागेल, परीक्षा फी द्यावी लागेल. तर ही पहिली या ठिकाणी जाहिरात आपण पाहत आहोत. हे मी का तुम्हाला भर देतोय, कारण वेतन जबरदस्त आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्येच आपल्याला राहून नोकरी करायची आहे. पगार जर बघितला तर आपण बघू शकता प्रत्येकासाठी जर बघितलं तर अगदी 30-35 हजाराच्या पुढे या ठिकाणी तुम्हाला वेतन दिसत आहे. ठीक आहे, त्यामुळं जबरदस्त संधी आहे आणि पुढं पुढं प्रमोशन होऊन तुमचे अगदी लाख 1.5 लाखापर्यंत या ठिकाणी वेतन जात आहे. वयोमर्यादा म्हणाल तर या ठिकाणी 18 ते 38 वर्षापर्यंत तुम्हाला वयोमर्यादा आहे. खुल्या प्रवर्गासाठी कमीत कमी 18 पाहिजे आणि जास्तीत जास्त 38 पाहिजे. मागासवर्गीय असेल तर 43 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही देऊ शकता आणि प्रकल्पग्रस्त वगैरे असाल त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी सूट दिलेली आहे. दिव्यांग उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता वेगवेगळ्या या ठिकाणी सूट दिलेली आहे, त्याचा पण तुम्ही लाभ घेऊ शकता. आता काय शैक्षणिक पात्रता लागते तर तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे आणि MSIT पाहिजे. गृहपालसाठी ग्रॅज्युएशन MSIT पाहिजे आहे. वरिष्ठ समाज कल्याणसाठी सुद्धा ग्रॅज्युएशन MSIT पाहिजे. समाज कल्याण निरीक्षकसाठी सुद्धा ग्रॅज्युएशन आणि MSIT पाहिजे. आणि सगळ्यांचा सिलेबस सारखा आहे, त्यामुळं वेगवेगळ्या या ठिकाणी सिलेबस करायची गरज नाही. ठीक आहे, आपण जे या ठिकाणी तुम्हाला TCS pattern देतोय तेवढं केलं तर या ठिकाणी मोर दॅन सफिशियंट आहे. उच्च श्रेणी लघु लेखक, निम्न श्रेणी लघुलेखक आणि लघुटंक लेखक, तर यासाठी टायपिंग स्टेनोची या ठिकाणी तुमच्याकडे काय पाहिजे आहे, 10वी प्लस या ठिकाणी हे 10वीवरून पद आहे टायपिंगवरची, परंतु इथं टायपिंगसुद्धा तुम्हाला गरजेचं आहे, स्टेनोसुद्धा गरजेचं आहे. ज्यांच्याकडे स्टेनो टायपिंग आहे हे 4, 5, 6 नावाची पदं भरू शकतात. ज्यांच्याकडे टायपिंग नाही परंतु ग्रॅज्युएशन आहे तर ते या ठिकाणी 1, 2, 3 नावाची पदं भरू शकतात ग्रॅज्युएशन बेसिसवरती. मग दुसऱ्या फॉर्मकडे जाऊया आणि समाज कल्याणचा तुम्ही फॉर्म भरला असेल तर लगेचच या ठिकाणी 275चा जो पॅक आहे ते पॅक घ्या आणि आपल्या अभ्यासाला परिपूर्ण या ठिकाणी प्युअर TCS pattern या ठिकाणी आपल्या तयारीला सुरुवात करा. दुसरं जबरदस्त महत्त्वाचं पद म्हणजे मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये या ठिकाणी नोकरी करायची संधी आहे आणि आपले हेडक्वार्टर जे आहे ते मुंबईला असतं, महाराष्ट्रामध्ये. विशेष म्हणजे ही परीक्षा तुम्ही मराठीमधून देऊ शकता. ठीक आहे, काय मराठीमधून देऊ शकता. ओके, याला जर आपण बघितलं गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्लिश हे 3 विषय तुम्हाला प्रिलिम्सला फक्त करायचे आहेत. फक्त 3 विषय कोणते, गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्रजी व्याकरण एवढे 3 विषय तुम्हाला या ठिकाणी करायचे आहेत, ते लक्षात ठेवा. मराठीतून तुम्ही परीक्षा देऊ शकता. जबरदस्त यावर्षी वॅकन्सी आलेल्या आहेत मित्रांनो. मागील 5 वर्षामध्ये एवढ्या वॅकन्सी आलेल्या नव्हत्या स्टेट बँकेमध्ये, तेवढ्या या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या म्हणजे आपण जर या ठिकाणी बघितलं तर जवळपास 13,735 ऑल इंडिया रँकवरती एवढ्या वॅकन्सी आलेल्या आहेत. आपल्या महाराष्ट्रासाठी सुद्धा या ठिकाणी जबरदस्त अशा म्हणजे 1000 प्लस या ठिकाणी वॅकन्सी आपल्या महाराष्ट्रासाठी सुद्धा आपल्याला पाहायला भेटत आहे. 1163 प्लस या ठिकाणी वॅकन्सी आपल्याला पाहायला भेटत आहेत. त्यामुळे जबरदस्त महाराष्ट्रासाठी नेहमीच या ठिकाणी बँकिंग सेक्टरमध्ये जास्त वॅकन्सी असतात, कारण बऱ्याच बँकाचे हेडक्वार्टर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहेत, शाखा सुद्धा भरपूर आहेत. त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना जबरदस्त संधी असते. मग या ठिकाणी स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर तुम्हाला नोकरी करायची असेल तर काय पात्रता लागते, तर याचं वय थोडंसं सरळ सेवेपेक्षा कमी असतं मित्रांनो, कारण इथं जर बघितलं तर कमीत कमी 20 वर्ष पाहिजे आहे आणि जास्तीत जास्त 28 वर्ष या ठिकाणी पाहिजे आहे. ग्रॅज्युएशन असणं तुमचं गरजेचं आहे मित्रांनो. तुम्ही जर SC ST असाल तर 28 + 5 एवढ्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे 33 वर्षापर्यंत देऊ शकता आणि OBC असाल तर या ठिकाणी अजून 3 वर्ष म्हणजेच 31 वर्षापर्यंत तुम्ही काय करू शकता, हे अर्ज भरू शकता. ओके, तर अप्लाय करायची लिंक याची सुद्धा डिस्क्रिप्शन दिलेली आहे. ग्रॅज्युएशन असेल, वय बसत असेल तर बिंदास याला सुद्धा तुम्ही अप्लाय करायचं आहे. आणि जबरदस्त अशी म्हणजे साधीसुधी बँक नाही मित्रांनो, ही जर आपण बघितलं तर टॉप 5 मोस्ट ट्रस्टवरती रँकिंगमध्ये ग्लोबली मोडली जाणारी ही बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. त्यामुळं क्लरिकलच्या मागील 5 वर्षामध्ये अशी संधी आलेली आहे, त्याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. मराठीतून परीक्षा होत आहेत अलीकडे अलीकडे, त्यामुळं कोणत्याही लँग्वेजचा कोणताही या ठिकाणी ताण घ्यायची गरज नाही. आणि IBPSच परीक्षा घेत असतात. आता सरळ सेवा पण आपल्या TCS IBPSच घेत आहे, त्यामुळं जास्त क्रायटेरियामध्ये या ठिकाणी चेंजेस आपल्याला आता फेस करावे लागत नाहीत. बऱ्याच जणांना विश्वास बसत नाही की आपण मराठीतून देऊ शकतो. येस, देऊ शकता. प्रत्येक राज्यासाठी तेथील लोकल लँग्वेज काय केलेली आहे या ठिकाणी मुभा दिलेली आहे. जसं की आपण जर महाराष्ट्रामध्ये राहत असेल तर महाराष्ट्रामध्ये आपण या ठिकाणी आपण बघू शकता स्पष्टपणे की ही इंग्लिश, हिंदी आणि मराठी या तिन्ही पण कोणत्याही लँग्वेजमधून ही परीक्षा तुम्ही देऊ शकता. इंग्लिश, हिंदी आणि मराठी. तर आपण आपल्या मातृभाषेतून सुद्धा या ठिकाणी परीक्षा देऊ शकता. या 13,000 प्लस म्हणजे जवळपास 14,000 जागा आहे. तर यासाठी जर अर्ज करायचा असेल तर नक्की नक्की अर्ज करून घ्या. 7 तारखेपर्यंत याचे अर्ज करायचे, 7 जानेवारी 2025 पर्यंत याचे अर्ज सुरू आहेत. तर त्याचा सुद्धा या ठिकाणी तुम्ही विचार करू शकता. त्यामुळं तात्काळ जर भरायचं असेल तर तात्काळ भरून टाका. आतापर्यंत आपण समाज कल्याणची जाहिरात या ठिकाणी पाहिली. त्यानंतर जर आपण बघितलं तर स्टेट बँकेची या ठिकाणी पाहिली आणि त्यानंतर याची महत्त्वाची जाहिरात जी आहे ती आता आपण पाहणार आहोत. ती म्हणजे या ठिकाणी गट ड ची, रेल्वेमध्ये गट ड ची या ठिकाणी जाहिरात आणि याच्या व्हॅकन्सी अजूनही वाढण्याची शक्यता आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे याच्या डबलच व्हॅकन्सी होणार आहेत असं तुम्ही ग्राह्य धरून या ठिकाणी करू शकता अर्ज. सध्या तरी आपण ऑफिशियली बघितलं तर 32,000 एवढ्या या ठिकाणी व्हॅकन्सी आहेत. कशाच्या? रेल्वे गट डच्या. आणि महाराष्ट्रासाठी ही परीक्षा जी आहे ती आपण मराठीमधून देऊ शकता. हो मित्रांनो, अस्सल आपल्या मातृभाषेतून देऊ शकता. पाठीमागे ज्यावेळेस ही जाहिरात आली होती ती 10वी बेसवरती होती, फक्त 10वी पासवरती तुम्ही ही जाहिरात फॉर्म भरू शकत होता. गेल्या वेळेस 1 लाखपेक्षा जास्त जागा होत्या, परंतु आता या ठिकाणी 10वी आणि IT असं करायचं चाललेलं आहे. अजून या ठिकाणी जो पण तुमचं एज्युकेशन क्रायटेरिया आहे तो जाहिरात ज्यावेळेस लिंक ॲक्टिवेट होईल, मग लिंक कधी ॲक्टिवेट होणार आहे? आता फक्त वर्तमानपत्रामध्ये ही जाहिरात आलेली आहे रेल्वेची, तर ही लिंक कधी ॲक्टिवेट होणार आहे? ऑफिशियली वर्तमानपत्रामध्ये आलेली आहे मित्रांनो ही जाहिरात. तर 23 तारखेपासून या ठिकाणी याची लिंक ॲक्टिवेट होणार आहे. कधी? 23 जानेवारीपासून. मग कधीपासून अर्ज करू शकता? तर 23 जानेवारीपासून ते 22 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्ही याचे अर्ज करू शकता. त्यामुळे याचा सुद्धा तगडा अभ्यास राहू द्या. आणि कोरोनामुळे 3 वर्ष वाढवलेले आहेत प्रत्येकासाठी वयोमर्यादा रेल्वेनी प्रत्येक परीक्षेसाठी आतापर्यंत वाढवलेले आहेत ह्या पूर्ण वर्षामध्ये, त्यामुळे ह्याचा सुद्धा लाभ घ्या. 18 ते 36 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे ओपनसाठी. तिथून पुढे जर तुम्ही OBC असाल तर अजून 3 वर्ष म्हणजे तुम्ही 39 वर्षापर्यंत देऊ शकता आणि SC ST असाल तर अजून 2 वर्ष म्हणजे 41 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, याची संधीचा लाभ घेऊ शकता. ओके, तर जसं की या ठिकाणी जर बघितलं तर तुम्हाला हे सगळं वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे. परंतु जसं की या ठिकाणी तहान लागल्यानंतर पाणी शोधण्यात काहीच अर्थ नसतो मित्रांनो, आड खणण्यात विहीर खणण्यात काहीच अर्थ नसतो. आतापासून याची तयारी चालू राहू द्या, ही जाहिरात येणारच आहे, ऑलरेडी डिक्लेअर झालेली आहे. न्यूजपेपरमध्ये सुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता ही जाहिरात आलेली आहे. आता फक्त या ठिकाणी लिंक ॲक्टिवेट होणं बाकी आहे. 23 जानेवारी लिंक ॲक्टिवेट होणार आहे असं सुद्धा ऑफिशियली याचं सांगितलेलं आहे. 32,000 अप्रॉक्सिमेट दिलेले आहेत, परंतु जागा याच्या एवढ्या कमी कधीच नसतात. ह्या जागा कित्येक पटीने वाढतील एवढा मला या ठिकाणी विश्वास आहे. परंतु आहे त्या जागात सुद्धा तुम्ही त्या लढण्याची तयारी चालू राहू द्या, म्हणजे नंतर निराशा हाती येणार नाही. ओके, तर या ठिकाणी ही पण एक जबरदस्त जाहिरात आहे. जशी 23 जानेवारीला जाहिरात येईल ती पण तुम्हाला मी अपडेट देईल. आता तुर्तास याचा सुद्धा अभ्यास आपला चालू राहू द्या. रेल्वे भरती येणारच आहे आणि फक्त तुम्हाला रेल्वे भरतीचीच या ठिकाणी तयारी करायची असेल तर 99 रुपयामध्ये या ठिकाणी याची सुद्धा तुम्ही तयारी करू शकता. मग परंतु या ठिकाणी मी जसं की तुम्हाला सांगितलं की बाबा असे छोटे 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 कंटेंट घेत राहिलं तर याची खूप फी जास्त होत आहे. त्यामुळे तुम्हाला वन टाईम जर तुम्ही हे घेतलं तर वर्षभरामध्ये येणाऱ्या सगळ्या सरळ सेवा परीक्षा, रेल्वे भरती, MPSC combine, IBPS, TCS pattern भरती, बँकिंग परीक्षा सगळ्यांची तयारी होत आहे फक्त 499मध्ये. तर याचा सुद्धा तुम्ही नक्की लाभ घ्या. 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे, तर हे सगळं तुम्ही कंटेंट घेऊ शकता. फक्त सरळ सेवेचं पाहिजे असेल तर ते पण अवेलेबल आहे. आणि जर या ठिकाणी तुम्हाला फक्त ICDSचं पाहिजे असेल, मुख्य सेविकाचं, अंगणवाडी सुपरवायझरचं, ते पण या ठिकाणी उपलब्ध आहे. फक्त समाज कल्याण विभागाचं पाहिजे असेल तर ते पण या ठिकाणी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. नंतर वन विभागाची मोठी जाहिरात येणारच आहे, ते तर तुम्हाला माहितीच आहे. परंतु यामध्ये कारण ऑफिशियली अजून काही अनाऊन्समेंट न झाल्यामुळं मी ह्यामध्ये काही सांगितलेलं नाही. याच्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, ती पण ज्यांचं 10वी झालं आहे, 12वी झालं आहे त्यांच्यासाठी सुवर्ण संधी असणार आहे. तर त्याच्यासुद्धा आतापासूनच आपण सर्व कंटेंट तुम्हाला देत आहे. व्हिडिओ लेक्चर आहे, त्याचे क्वेश्चन पेपर आहे, ई बुक आहे, हे सगळं तुम्हाला 249मध्ये वन विभागात देत आहे. ज्यांचं ग्रॅज्युएशन नाही झालं परंतु ज्यांचं 10वी आणि 12वी झाले तर त्यांच्यासाठी वनसेवक नावाची मोठी भरती येणार आहे. वनसेवक, ठीक आहे, नवीनच हे पद निर्माण होत आहे. तसं त्याचं आपण पाठीमागे सर्व डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये जास्त नाही सांगत, परंतु याची सुद्धा तयारी चालू राहते. तर हे सुद्धा तुम्हाला 499च्या पॅकमध्ये भेटून जाईल. सेपरेट घ्यायचं असेल तर सेपरेटसुद्धा उपलब्ध आहे.
अशा पद्धतीने आज सध्या आपण महत्त्वाचे अजून भरपूर भरती आहेत, परंतु प्रत्येकसाठी फॉर्म भरायचा म्हणजे फी पण आहे मित्रांनो भरमसाठ, त्यामुळे उगीचच फालतू कोणताही फॉर्म भरण्यापेक्षा हे तीनवरती फोकस करा. भरपूर जबरदस्त महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांची संधी आहे. म्हणजे समाज कल्याणचं आपण या ठिकाणी सांगितलं, त्यानंतर रेल्वे भरती सांगितलं आणि त्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं तर SBI क्लर्कची सांगितले. SBI PO पण आले, पण ती कमी जागा आहेत, ऑल इंडिया फक्त 600 जागा आहेत आणि त्याची परीक्षा पण खूप टफ राहते. त्यामुळं मी ह्या तीन तुमच्यासाठी प्रेफर केलेले आहेत, तर याचा तुम्ही नक्की नक्की विचार करा. हे व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तुमच्या जीवलग नातेवाईक मित्रमंडळीपर्यंत सुद्धा नक्की नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ह्या अपडेटची माहिती भेटेल आणि वेळीच ती सुद्धा तयारीला लागू शकतील. कारण आपल्याकडे बरीच इच्छाशक्ती असते परंतु माहितीचा अभाव नसतो, तर ही माहिती त्यांच्यापर्यंत सुद्धा नक्की पोहोचवा. तर आज आपण इथंच थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.